राज्यातील पावसाचं वातावरण दूर झालंय. तसं बहुतांश भागात उन्हाचा चटका चांगलाच वाढलाय. विदर्भात तुलनेत तापमान अधिक दिसतंय. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही उन्हाचं प्रमाण वाढलंय. दुपारी उन्हाचा चटका अधिक जाणवत असल्याने घराबाहेर पडणं अशक्य होतंय. राज्यात मागील दोन आठवडे वादळी पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे तापमानात काहीसे चढ उतारही झाले. सरासरी तापमान काहीसे कमी झाले होते, पण आता पावसाचं वातावरण निवळलंय, त्यामुळे उन्हाचा चटका पुन्हा वाढलाय. विदर्भ, भंडारा आणि गोंदिया वगळता इतर जिल्ह्यांमध्ये तापमानाने चाळीस अंशाचा टप्पा पार केलाय. तर अकोला येथे राज्यातील सर्वाधिक चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. यवतमाळमध्येही तापमान त्रेचाळीस पूर्णांक चार अंशावर पोहोचलं होतं. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही बहुतांशी भागात तापमान चाळीस अंशांच्या दरम्यान पोहोचलंय. हवामान विभागाने आज अहिल्यानगर, जालना जिल्ह्यात काही ठिकाणी उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज दिलाय. तर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, पुणे, सोलापूर जिल्ह्यात आज आणि उद्या उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज देण्यात आलाय. तसंच सातारा आणि बीड जिल्ह्यात उद्या ऊन जास्त राहण्याचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सोमवारी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. तर अकोला जिल्ह्यात सोमवारी आणि मंगळवारी उष्णतेच्या लाटेचा इशाराही हवामान विभागाने दिलाय.